नमस्कार मंडळी, केला की <laughs> बघा मी आलोय आता इथं बागेमध्ये शूटिंग करायला.
चालू केलं का?
आता आज आलेलं नवीन गाणं आहे कोणतं तरी, ते मला नाही माहिती. बघा माझ्या चॅनलवरती जाऊन सिद्धी रिद्धी पंधरा सतरावरती बघा. आता आम्ही बागेत चाललोय.
मस्त बॅकग्राऊंड.
झाड दाखवते.
बघा आतमध्ये तुम्हाला दाखवते अशी बाग आहे आमच्या गावची. बघा समोर असं आहे.
झाड मम्मा किती भारी झाड आहे.
बघा आमची संस्कृती पण आली. बघा सिद्धीचे पप्पा, हा शाळा बुडवून आली बघा ही माझ्यासोबत.
मित्रांनो, आज मी शाळेत गेले नव्हते.
आणि बघा
मम्मी हेच बघ ना, मला काय सापडलं.
बघा अशी बाग आहे.
मंदिर
आणि मेन म्हणजे बागेमध्ये गणपतीचं मंदिर आहे बघा, दिसते का तुम्हाला?
हे बघ हिरवा पंख.
बघा तुम्हाला मी दाखवते मंदिर.
तिथनं जायचं.
झाड बाग साईडचं दाखवून
बघा असं जायला पावसाळ्यात फरशा टाकल्यात बघा. चला आपण गणपतीचं दर्शन घेऊन येऊया.
ज्यांना गणपतीचं दर्शन घ्यायचंय त्यांना घेऊन या.
रिद्धी म्हण गणपती बाप्पा मोरया. <laughs>
गणपती बाप्पा मोरया.
बघा गणपतीचं मंदिर असे बघा पावसाने झाडे आलेत भरपूर छान. बघा हे बघा गणपतीचं मंदिर.
आणि हे बघा फुलपाखरे.
बघा
तुम्ही आता फुलपाखरे बघितलेच असतील.
थांबा तू एक मिनिट सरक.
गणपती बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया.
एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार.
चला चल पड बाळा पाय.
चार पाच सहा सात
चाललंय बघा रिद्धीचं काय फुलं ठेवायचं काय करायचं. बघा झालं बाळा.
नाही. चल तू म्हण.
बघा इथं साईडला अशी हे बाळा
चल.
बघा साईडला अशी झाडे आहे. बघा कसं वाटलं तुम्हाला मंदिर.
आणि आई इकडे ये ना, अगं इकडे ये.
बघा आता आलोय आम्ही इथं शूटिंगला. माझ्या चॅनलवर जाऊन माझं गाणं पण बघा, मला सबस्क्राईब करा.
तर आता दोन तीन तर आता दोन तीन व्हिडिओ काढणार आहोत आम्ही.
आता आमचं इथं दोन तीन गाण्याचं शूट होणार आहे बघा. रोज रोज घरी घरीच फक्त माझं शूट होतंय. आणि बघा हे बघा सिद्धीचे पप्पा बघा आमच्या बाळाने कसं आवरलंय.
साईडला दाखव असं.
हे हे पण आहे बघा गाण्यात. आता ओळखा तुम्ही कोणतं गाणं असेल. आता इकडे बघा, इकडं असं वातावरण आहे बघा, अशी झाडे आहेत एवढ्या इकडे बसायला.
बगीच्यामध्ये आले म्हणा, बगीच्यामध्ये आले.
हम्म इकडे बगीच्यात बागेत आलो आम्ही. बघा हो का फुल फुलं हां
नाव दाखव, नाव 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 दिसायला, नाव नाव दिसायला, नाव दिसायला, नाव दिसले.
ब बघा इकडं
इतर
बघ
आता भास्कर ब्लॉग.
अगं नाव दिसू तिकडलं तिकडं नाव पण दिसले.
बघा बघा इकडं
आणि हे बघा मित्रांनो, खूप अशी मोठी मोठी झाडं आहे.
बघा इकडं पण
आणि इकडचा बॅकग्राऊंड खूपच छान आहे.
बघा असं वातावरण आहे इकडं. आम्ही आलोय तर आम्हाला तर लय इकडे बा
आणि बघा इथे खूप असं छान बॅकग्राऊंड आहे.
बघा. अगं पप्पा कुठे गेले? हो कुठे गेले? <laughs> झाडामुळे काय दिसत नाहीत बघा. हो का चाफ्याचं, हे चाफ्याचं झाड आहे बघा, त्याला फुलं पण लागलेत बघा.
चाखा
हो का
आणि त्याचे फुलं दाखवतेच मी. थांबा हा, म्हणजे मग अशी मी गणपतीला हे अगं मम्मी एवढ्या वर काय हात, हे बघा, हे बघा किती जास्त फुलं आहेत.
बघा दिसलं बघा. बघा रिद्धीला पण किती फुलं सापडलेत बघा.
मी वरनं काढले.
बघा मी लावते आता एक फुल. चला आता सिद्धीचे पप्पा काय करतात तिकडे बघते मी. झोका आहे बघा लहान मुलांसाठी खेळायला.
मम्मी झोका, मी चालले.
बघा आमची छोटी बघा झोक्यात बसली. <laughs> पडल हो धरा तिला. बघा झोका खेळते दोघे.
सोडू दे. मी असल्यावर पडते का?
<laughs> काय म्हणते सिद्धीचे पप्पा, मी असल्यावर पडते का मग? बघा बा कुठं बसले तू?
मला झोका घ्यायला ये नाही.
कुठं बसले तू? बघा पिल्लू कुठं बसते तू?
हो,
अहो पडल धरा की तिला.
तुला बस धरून सांगितलं की त्याजवळ हात धरेल तेव्हा तो
कुठं बसते? धरा हो पाठीमागून
नाही सोड, धरले की तू तू काढ पुढे, तू काढ.
पडल बाय. बघा
एवढी बारकी कशी धरून बसले बघा म्हणा, वाटत का सोड,
बघा एवढी छोटी असून दोन्ही हाताने धरले बघा ते.
जरा बी सोड नाही म्हणा,
आणि मला जर इथं झोकात गेला नाही, मी आठ वर्षाची झाली बाबा.
बघा
जरा बी सोड नाही बघ ते.
बघा सोडते का बघा, धरल मला ती.
सर सर लागल.
बघा इकडे पण एक झोका आहे. हम्म थोडासा हे झालं उन्हात असल्यामुळे इथं कोण नाहीत बघा. लेकरं आता शाळेला गेलेत, सगळ्यांच्या सुट्ट्या संपल्यात, शाळा चालू झाल्यात, त्याच्यामुळे कोण नाही. रिद्धी बसली बघा आमच्या झोक्यावर
एवढं पोरी पण धरून बसते का मग?
बघा. हो <laughs> पडायला मलाच भीती वाटायला लागली बघा.
बघा इकडे,
पडल बर का.
इकडे बघा इकडे.
बघा सिद्धीचे पप्पा काय करतात, फोटो काढायला लागले तिचा.
मम्मी जरा मागचं बॅकग्राऊंड दाखव ना, किती भारी आहे.
बघा संस्कृती काय करते.
माझ्या मागचं बघ ना किती भारी.
इकडे बघ बाळा, इकडे बघ, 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 इकडे बघ,
पडलो. बघा बघा ह्यांचं काय चाललंय मायलेकीचं बघा. <laughs> ए बाळा ख ख ख
इकडे बघ,
ए इकडं बघ, इकडं.
पिलो I I I I हा ख ख ख बघ बघ बघ
ए बघ, इकडे बघ.
काय करते बघा ही. बघा अजून मी तुम्हाला दाखवते इकडचे झाडे.
जरा हात सोडला बघ.
इकडे एक वडाचं झाड आहे बघा मोठं.
कुरलुम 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 कुरलुम.
बघा किती मोठं झाड आहे बघा,
हा आता बस, हात सोड नको. हा.
एवढं मोठं झाड आहे इथं.
मम्मी हे बघ मला झोका कसं खेळता येतंय.
संस्कृती बघा कशी ओरडते मग,
बघा मित्रांनो, मी झोका हात सोडून सुद्धा खेळ.
हात सोडून सुद्धा खेळते बघा ते झोका.
आता धरती बाबा, नाही तर पडशील.
<laughs> बघा ह्या दोघांचं काय चाललंय.
नाव दाखव माहिती आहे, नाव दाखव, नाव.
नाही ह्या दोघांचं बघा काय चाललंय
बघ हे माहिती बघ, हात सोडला असेल बघ कसला तर.
बघा.
आमची छोटी जर तुम्हाला क्यूट वाटली तर कमेंट मध्ये नक्की सांगा. Like share
like आणि सबस्क्राईब करा म्हणा रे.
<laughs> शेफ राईट करा म्हणते ते.
like subscribe कमेंट शेअर सगळं.
हा
आमचं जर नाही वा वाढलं तर मग आम्ही चॅनल बंद करणार आहोत.
बघा काय पण बोलती. <laughs> ही बघा आमची रखुमाई. त्या दिवशी रखुमाई झालती बघा, आज मुक्ताई झाली बघा. बघू पिल्लो, बघती तो. हाच ग हाच ग
I I I I टिक्की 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 टिक्की.
हाच ग.
हात बघ सोडला तरी हात नाही मगापासून.
हात पण सोडते का बघा.
दहा मिनिटं झाली, दहा पण दहा पंधरा मिनिट.
नऊ महिन्याचं लेकरू आहे बघा हे माझं. <laughs> कसं चिकट आहे बघा, कसं धरून बसले.
किती वेळ
आता दोन तीन मिनिटं झाले बघा धरून बसली ती.
जा कुठं बाहेर चांगला त्याच्यामध्ये.